चला तर मंडळी, आज आपण मस्त तर्रीवाली आजची भाजी बनवणार आहे. दुपारचं जेवणही हेल्दीदार बनवणार आहे. अशाच पद्धतीचं दुपारचं जेवण जर बनलं तर काहीच प्रॉब्लेम शरीरामध्ये येणार नाही. एकदम हेल्दी भाजी कशीही असो, कोणत्याही पद्धतीची, ती रोजची आपली तर्रीवाली भाजी आणि लालसर मस्त चटपटी आणि मस्त त्याच्यासोबत चटणी, सलाद, एकदम दही, एकदम आपण पराठेसुद्धा बनवून आजचं आपलं जेवण तयार करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागणार नाही, एकदम जबरदस्त बनणार आहे. कमी वेळामध्ये आजची थाली आपण बनवून तयार करणार आहे. तर रश्श्याची भाजी कशाची बनवायची हे आपल्यावर डिपेंड राहते. तर वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळी तर्रीची भाजी बनवायची. आज आपण मस्त तर्रीची अरबीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. हे घेतलेली आहे अरबी. अरबी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तशी नाही धुतली तरी चालेल. इथे दोन टमाटर, दोन कांदे, दोन लसण, थोडीशी हिरवी मिरची, इथे ओलं नारळ घ्यायचं आहे, इथे अद्रक घ्यायचं आहे आणि लिंबूसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. सर्व इथे आपल्याला मसाले एकदम जास्त हेवी घ्यायचे नाही, जे आपण नेहमी वापरतो तोच मसाल्याचा यूज करायचा आहे. इथे अरबीची जे साल आहे वरची काढून घ्यायची आहे. तसे तुम्ही आलूसारखी इथे बॉईलसुद्धा करू शकता, पण बॉईल केल्यानंतर जे कस राहते, जे विटॅमिन्स राहतात हे सर्व याच्यामधले निघून जातात. त्याच्यासाठी आपण इथे एकदम वरची साल काढून घ्यायची आणि हेल्दी जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये तुम्ही इथे आजची अरबीची भाजी आहे, पण तुम्ही रोजच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या भाजी बनवायच्या आणि त्यासाठी थालीमध्ये काय ठेवायचं हे तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे. तर मी हे सर्व साल काढून घेते, सर्व मसाले तयार करून घेते, कारण की तुम्हाला फटाफट दाखवायचे आहे, वेळ न गमवता सर्व मसाले तयार करायचे आहे. बघू शकता तुम्ही अरबी जी आहे आपल्याला कापायची नाही, छोटी छोटी घ्यायची. ही अरबी मी छोटी छोटी घेतली होती आणि हे साल काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुकड्यामध्ये इथं कापायची नाही आपल्याला. तर मी इथे मसालेसुद्धा कापून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला जिरं वगैरे घ्यायचं, सांबार घ्यायचा, अद्रक घ्यायची, लसण घ्यायची, थोडीशी गोडंबी घ्यायची आहे आणि हे सर्व फ्राय करून घ्यायचे आहे. सर्वात आधी आपल्याला पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये थोडंसं दोन तीन भरून मोठे चम्मच इथे ऑइल घालायचं आहे, चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि ही अरबी त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल की ऑइल किती गरम झालेलं आहे, एकदम टाकताच सारे त्याचे जे वरचे बबल्स आहेत तुम्हाला दिसत असेल. तर आपल्याला हे पाच मिनटं फिरून घ्यायचे आहे, चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा तुम्ही मस्त अरबीमध्ये थोडासा चिटकावा राहते, ते निघून जाते, एकदम मस्त सॉफ्ट होतात इथे आणि एकदम क्रंची लागतात जेव्हा आपण भाजी बनवतो त्यावेळेस. तर हे बघू शकता तुम्ही मस्त दहा मिनिटांमध्ये चांगले कुरकुरीत भाजून घेतले, ऑइल याच्यामध्ये निघणार नाही, सर्व इथंच काढून घेऊ आणि याच पॅनमध्ये मसालेसुद्धा भाजायचे आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते अरबी की अशा पद्धतीने ऑइलमध्ये इथं फ्राय करायची आहे. तर मी याच्यामधलं ऑइल काढून घेतलं, थोडंसं ऑइल याच्यामध्येच ठेवलेलं आहे. आणि सर्वात आधी आपल्याला गोडंबी आणि इथे आपल्याला ओलं नारळ भाजून घ्यायचं आहे. सर्व मसाले भाजल्यामुळं काय होतं ना, मस्त एकदम टेस्टी ढाब्या स्टाईलमध्ये किंवा हॉटेलमध्ये खातो ना तशाच पद्धतीचं इथे आपल्याला एकदम ग्रेव्ही तशीच टेस्टी लागते. हे बघू शकता तुम्ही, मस्त इथं भाजून घ्यायची आहे आणि हे भाजल्यानंतर काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी इथे ओले जे आहे लसण, कांदा आणि अद्रक मिरची हे भाजून घ्यायची आहे. तर इथे दोन तीन मिनटं लागतात भाजून घेण्यासाठी. तर हे बघा छान भाजल्या गेलेली आहे मिरची, लसण, अद्रक सर्वच. तर दहा पाच मिनटामध्ये मस्त मसाले सर्व भाजून जातात आणि ग्रेव्हीसुद्धा घट्ट येते आणि एकदम मस्त लागतात खायलासुद्धा टेस्टी. तर गॅस बंद करायचे, मसाले काढून घ्यायचे आपल्याला. तर इथे टमाटरसुद्धा भाजून घ्यायचं. तोपर्यंत टमाटर भाजल्यानं पर्यंत दुसरे मसाले आपण इथं वाटून घेऊ. मी एक घेते मिक्सीचा पॉट, तोपर्यंत लो गॅसवर इथं मस्त भाजून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा जे भाजलेले आहे आपले सर्व मसाले, इथे कांदा, लसूण, अद्रक, मिरची वाटून घ्यायची आहे आपल्याला. चांगला पेस्ट बनवायचा आहे आपल्याला, एक एक करून वेगवेगळे पेस्ट बनवायचे आहे. त्याच्यामुळे मस्त इथे आपल्याला ग्रेव्ही बनवायला एकदम सोपी जाते. हे बघू शकता मी मस्त इथे वाटून घेतलेलं आहे. तर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे मसाले आपल्याला फटाफट. तर हे बघा छान तोपर्यंत मस्त आपलं टमाटरसुद्धा लालसर भाजून होतो, तोपर्यंत मसाले काढून घ्यायचे आहे आपल्याला फटाफट. मसाले काढले की मस्त आपल्याला दुसरेसुद्धा प्रोसिजर करायला एकदम सोपी जाते. तर एखादी एखाद्या घंट्याआधी हे सर्व मसाले वाटून घेतले की भाजी मस्त बनते. हे आता थोडंसं हलकंसं वाटून घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला टमाटरसुद्धा ॲड करायचे आहे. तर मी थोडंसं हलकंसं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. याच्याचमध्ये मी टमाटर ॲड करणार आहे भाजलेले. तर अशाच पद्धतीनं वाटा, एकदम मस्त बारीक वाटल्या जाते आणि छान इथं ग्रेव्ही बनते. तर हे बघा छान मस्त दोन तीन मिनटं लागतात आपल्याला वाटून घ्यायसाठी. बारीक बारीक वाटायचं आहे आपल्याला, मसाल्याची ग्रेव्ही आहे एकदम मस्त घट्ट करायची आहे. तर हे टमाटर आपले सर्व इथेच मी ओलं नारळ, काजू, बदाम हे घ्यायचे असले तरी घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये. फक्त मी गोडंबी घातलेली आहे याच्यामध्ये. तर ऑइल घ्यायचं आहे, ऑइल थोडं घे जास्तही घेतलं तरी चालेल, दोन टीस्पून मस्त भरून भरून त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. त्याच्या आधी सर्वात आधी इथं कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता टाकला की मस्त स्वाद वाढतो हा भाजीचा. तर हे अद्रक लसूणचा पेस्ट जे आहे आपला हे ॲड करायचं आहे आपल्याला. तर आता इथे ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, त्यासाठी मसालेही तुम्हाला पहिल्यांदा कमी जास्त करायचे आहे. पूर्ण जेवढे घेतले तेवढे तुम्ही आपलं अरवी जी होती माझी, तर मी ते अर्धा किलो अरवी घेतलेली आहे, भारी भरते त्याच्यामुळे तुम्हाला कमी दिसते. तर अर्धा किलो अरवीला हे सर्व मसाले परफेक्ट आहे एवढ्याच क्वांटिटीमध्ये. तर चांगली इथं भाजून झालेलं आहे, तर मीठ घालायचं. मिठामुळं काय होते ना, चांगले मसाले भाजले जातात. तर हे मी घातलेलं आहे एक टीस्पून भरून इथे मीठ आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे. मसाले जेवढे आपले भाजले जातील खमंग तेवढीच आपली ग्रेव्ही चांगली एकदम टेस्टी बनतो. तर मी इथे पाच सहा मिनटं झालेली आहे, चांगली इथे भाजल्या गेलेल्या आहे लसूण अद्रकचा पेस्ट, थोडासा कलरही चेंज झालेला आहे. तर आता ही आपली दुसरी प्रोसिजर, याच्यामध्ये दुसरे मसाले घातलेले आहे, टमाटर इथे ओलं नारळ आणि इथे आपली काजू हे.
गोडंबी. तर हे सर्व मसाले मस्त परफेक्ट भाजले की याच्यामध्ये हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, गरम मसाले घालायचे आणि लाल तिखट घालायचं. जेवढे तुम्हाला घालायचे असले तेवढे मसाले इथे तुम्ही ग्रेव्हीमध्ये आवडीनुसार घालू शकता किंवा कमी जास्त करू शकता. तर हिरवी मिरची आहे तर तुम्ही इथे लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट लाल मिरची पावडर इथं घालायचं आणि चांगलं फिरून घ्यायचं. जोपर्यंत इथे ऑइल मसाल्यामधून निघत नाही तोपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही पाच सहा मिनटं लागतात चांगले ग्रेव्ही बनवायसाठी. आता हे याच्यामध्ये अरबी ॲड करायची. अरबी एकदम पौष्टिक आहे, एकदम हेल्दी आहे. आणि पाणी घालायचं, पाणी घातलं की मस्त शिजले जाते, जास्त आपल्याला शिजवायचं नाही. अरबी आपण चांगली इथे ऑइलमध्ये फ्राय केलेली आहे. तर आता झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवेपर्यंत दुसरी प्रोसिजर करू. तर आता हे अर्ध लिंबाचा रस घालायचा आहे. इथे दहीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण लिंबामुळं मस्त मग कलरसुद्धा छान येतो, खायलाही खूप टेस्टी लागतो आणि एकदम ग्रेव्ही जी आहे आपली एकदम ढाब्या स्टाईलमध्ये बनते. तर चला हे झाकण ठेवून मस्त इथं आपली तरी वर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दुसरी प्रो प्रोसिजर करून घेऊ तोपर्यंत फटाफट. तर बघा छान मस्त इथं कुकर लावायचा आहे. कुकरमध्ये मी इथं जिरा राईस बनवणार आहे. तर तुम्हाला जे आवडत असेल इथं तुम्हाला भात वगैरे आवडत असेल तर बनवा, नसेल आवडत तर नका बनवू त्याच्यासोबत, पण मला आवडते, मी इथं जिरा राईस बनवणार आहे. तोपर्यंत पोळ्या वगैरे बी आपण ॲड करून घेऊ, कारण की आपली इथे भात बनेपर्यंत तर पो पोळ्यासुद्धा होतात, तिकडं आपली ग्रेव्हीसुद्धा आपली चांगली शिजल्या जाते. तर हे बघू शकता मी इथे एक कप घेतलेले आहे तांदूळ, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कमी जास्त करू शकता तांदूळाची क्वांटिटीसुद्धा तुम्ही. तर इथं दोन सिट्या येईपर्यंत इथं मी पोळ्यासुद्धा इथं पराठे टाकून घेऊ. इथं ज्वारची भाकर, बाजरीची भाकर किंवा साध्या इथं पोळ्यासुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मला पराठे आवडते त्याच्यामुळे मस्त पाहू शकता इकडं भातही शिजत आहे, पोळ्याही शिजत आहे, तिकडं मस्त भाजीही शिजत आहे अरबीची. तर छान मस्त इथं आपण पोळ्या टाकल्या की मस्त पराठे त्याच्यासोबत चांगले लागतात खायला. जर आवडत असेल तर टाका किंवा पोळ्या. तर हे बघा मस्त आपली आजची थाळी तयार झालेली आहे. अरबीची मस्त रस्सादार भाजी, इथं मी ओल्या नारळाची चटणी घेतलेली आहे, सलाद घेतलेला आहे, तिखट डाळसुद्धा बनवलेली आहे, भातसुद्धा बनवलेला आहे आणि इथं एकदम कैरीचा एकदम लोणचंही आहे आणि दहीसुद्धा आहे. आणि हे पराठे आपले एकदम एकदम अधुरी आपली अच्छी थाळी लागते. त्याच्यामुळे पोळ्या टाकल्या किंवा पराठे किंवा इथं भाकर की हे परफेक्ट थाळी आपली आजची तयार झालेली आहे, मस्त जबरदस्त. हे बघू शकता तुम्ही मस्त रस्सादार इथे अरवीची भाजी आपण बनवलेली आहे, एकदम टेस्टी, एकदम कलरफुल. आपण काहीच कलर टाकलेले नाही, भाजले गेलेले मसाल्यामध्ये ही ग्रेव्ही जी आहे जबरदस्त कलर देते. लिंबाचा रस त्याच्यामध्ये आहे, एकदम मेंटेनन्स ठेवतो. तर बघू शकता मस्त डाळ भात, मस्त पोळ्या, सलाड, चटणी, अचार सगळंच आपण एका थालीमध्ये दुपारच्या जेवणामध्ये अशी जबरदस्त हेल्दी जेवण जर बनवलं ना मस्त. तर मी खाऊन बघते लागते कशी ही अरबीची एकदम जबरदस्त भाजी, काहीच थांबल्या जात नाही.
एकदम झणझणीत आजची अरबीची रस्सादार भाजी बनलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त मस्त हेल्दी आणि जबरदस्त दुपारचं जेवण अशाच पद्धतीचं बनवलं की पोटभर लहानापासून तर मोठे सर्वच खातात. इथं पराठे, रस्सेदार अरबीची भाजी, इथं नारळाची चटणी, दही आणि भातसुद्धा, सलादसुद्धा आणि एकदम तडकेवाली डाळसुद्धा आपण बनवलेली आहे. एकदम जबरदस्त आजची आपला दुपारचं जेवण अरबीची रस्सादार भाजी बनवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला अरबीची आजची रस्सादार भाजी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.